राजकीय वर्तुळातून समोर येते. शरद पवार यांच्या नावाने मतं मागण्याचे दिवस आता राहिलेले नाहीत असं वक्तव्य महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केलंय. चंदेरी दुनियामध्ये लोकांना न्यायाचा आणि खोटी आश्वासनं द्यायची असा प्रकार होत असल्याची टीकाही त्यांनी केलेली आहे. शरद पवार यांच्या नावाने मतं मागण्याचे दिवस आता राहिलेले नाहीत असं वक्तव्य महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केलंय.
त्यांना वाटतं की निष्ठा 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 आणि पवारसाहेबांच्या बरोबर बरोबर आहे. लोक पवारसाहेबांच्या नावानं मतं मागणारे असतील तर पवारसाहेबांची गोष्ट वेगळी आहे, आपण गोष्ट वेगळी आहे. त्यांच्या नावावर मतं मागण्याचे दिवस गेलेले आहेत. पवारसाहेब पवारसाहेबांच्या जागी आहे आणि आपण कुठंच नाही आहे, एवढं त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की मला माझ्या गावामध्ये पाण्याची योजना पाहिजे, माझ्या गावामध्ये रस्ते पाहिजे, माझ्या गावामध्ये गटार योजना झाली पाहिजे, शाळेची कामं झाली पाहिजे, आरोग्याची कामं झाली पाहिजे, ही लोकांची अपेक्षा आहे. खरं म्हणजे ह्या गोष्टी बाजूला सोडून आम्ही कुठंतरी चंदेरी दुनियामध्ये लोकांना न्यायचं, खोटी आश्वासनं दाखवायची, खोटी स्वप्न दाखवायची, पण लोकं आता तेवढी सुज्ञ झालेली आहे. ग्रामीण भागातला अडाणी माणूससुद्धा समजून गेला आहे की मला.